महाराष्ट्राच्या या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होती आहे. निवडणूक आयोगाने जो जर दोन तासांनी जो रिपोर्ट ते द्यायचे की किती पर्सेंटेजमध्ये मतदान झालं, त्यामुळे सात वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर सात वाजताचं मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो साडेनऊ वाजता आला, म्हणजे एक अर्ध्या तासाच्या उशिरा आला. साडेनऊ मग दुसरा अकराचं साडे अकरा, मग एकचा दीड, असं करता करता हा सगळा जो रिपोर्ट येत गेला. संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला, एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं. पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास पासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री साडे अकरा वाजता कळवलं. आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती एक मिनिटाची आहे. एक मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान.